मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. जसे तुम्ही जाणता की महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्र पैसे येणार अशी माहिती दिली होती. पण ज्यावेळेस प्रत्यक्ष पैसे येण्यास सुरुवात झाली त्यावेळेस महिलांच्या खात्यामध्ये फक्त फेब्रुवारी महिन्याचे फक्त एक हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे जर सरकारने पंधराशे ऐवजी तीन हजार रुपये जमा होणार, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र जमा होणार अशी माहिती दिलेली असताना फक्त एका महिन्याचे पैसे का जमा झाले असे प्रश्न महिलांकडून विचारले जाऊ लागले. आणि आता ते राहिलेले पंधराशे रुपये, मार्च महिन्याचे पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये कधी येणार असे प्रश्न देखील समोर येऊ लागले. आता यावरच उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे, ज्यामुळे महिलांना ते पंधराशे रुपये कधी मिळणार, मार्च महिन्याचा हप्ता कोणत्या तारखेपर्यंत येणार याची स्पष्ट कल्पना येते. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, अदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून ही माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली आहे. आठ मार्च महिला दिनी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार अशी माहिती देण्यात आली होती, परंतु लाभ वितरणाची जी काही प्रोसेस आहे ती सात मार्च दोन हजार पंचवीसपासूनच सुरू झालेली आहे. सात मार्चला सुद्धा अनेक महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेत, परंतु मार्च महिन्याचे पैसे कधी येतील याबाबत प्रश्न उभा राहिला. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. तर ही प्रक्रिया फक्त एका दिवसाची नसून किंवा सात मार्च अथवा आठ मार्च महिला दिनाची नसून बारा मार्च दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत सुरू राहणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत त्यांना मार्च महिन्याचे पैसे हे बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत येतील अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर दिलेली आहे. तीन हजार रुपये देण्याचे प्रॉमिस केलेलं होतं, त्यामुळे महिलांना वाटले की एकत्र तीन हजार येतील, परंतु ते टप्प्याटप्प्याने दिले जाणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले, त्याप्रमाणेच बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मार्च महिन्याचे देखील एक हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. जसे तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचेही पैसे भेटले त्याचप्रमाणे मार्च महिन्याचेही पैसे हे बारा तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. ही महत्त्वाची अपडेट, ही आनंदाची बातमी इतरांसोबतही शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.